जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आपल्या सर्वांना माहिती आहे, मनोज जरांगे पाटील म्हणजे दादा यांनी हा जो निर्णय घेतलेला आहे तो सर्व गरजवंत मराठ्यांना या ठिकाणी मान्य आहे. त्यांनी 100% मराठ्यांच्या पदरामध्ये आरक्षण टाकलेलं आहे. परंतु काही जे काही मोजके बोटावर मोजण्या इतके मराठे आहेत त्यांना या ठिकाणी ती गोष्ट मान्य नाही आणि ते लोक आंदोलनात सुद्धा या ठिकाणी कुठं नव्हते. परंतु आता मात्र वेगवेगळ्या न्यूज चॅनलवरती किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी मनोज जरांगे पाटील म्हणजे दादाच्या विरोधामध्ये या ठिकाणी भूमिका घेण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे त्यांचा उद्देश एकच आहे की दादाची बदनामी करणे, कारण त्यांना ते कुठं दिसत नाही ना फोकसमध्ये. म्हणजे त्यांनी काहींनी 10 वर्ष घातली, काहींनी 20 वर्ष घालवली आहे, काही जणांनी 40 वर्ष घालवलेली आहेत समाजाचा वापर करण्यासाठी. म्हणजे समाजासाठी नाही, समाजासाठी थोडंफार करायचं आणि समाजाच्या नावाचा वापर करून या ठिकाणी स्वतःची पोळी भाजणारी ती लोक आहेत. आणि आज ती दादांना या ठिकाणी शहाणपणा शिकवण्याचं काम करतायत की दादा मुंबईला गेले होते मराठ्यांना घेऊन, तर मग गोरगरिबाचे मराठे घेतले तर त्यांचा काय फायदा झाला, ते नुसतं एक म्हणजे सरकारने आपल्याला फसवलंय. तर ते असं प्रचार करण्याचं या ठिकाणी काम करतायत. ते त्यांचा स्वार्थ आहे, त्यांना उद्या निवडणुका लढवायच्या आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी फोकसमध्ये राहण्यासाठी आणि ओबीसी बांधवांना स्वतःच्या जवळ करण्यासाठी आणि काही मराठ्यांची मतं या ठिकाणी त्यांना पाहिजेत, म्हणून दादा कशा पद्धतीचे चुकीचे आहेत हे दाखवण्याच्या ठिकाणी ते काम करतायत. मग माझं त्यांना म्हणणं आहे, जे दादांच्या विरोधात मराठे आहेत आणि दादांच्या विरोधात या ठिकाणी भूमिका घेत आहेत, तर मला म्हणजे माझी विनंती आहे, दादा तर म्हणतायत ना तुम्ही या, काय बदल करायचा ते मला सांगा, मी आंतरवाली सराटीमध्येच बसलेलो आहे आणि तुम्हाला काय बदल करायचे, कशा पद्धतीचा तुम्हाला बदल करून घ्यायचा आहे तर ते बदल करायला मी तयार आहे. हे दादांनी तुम्हाला ओपन चॅलेंज दिले, विनंती केली, मग तुम्ही दादांना जाऊन भेटा ना. परंतु ही लोक दादाला जाऊन भेटणार नाहीत. पण दादा कशा पद्धतीचे चुकीचे होते, त्यांनी कशा पद्धतीची चुकीची भूमिका घेतलेली आहे हे सांगण्यामध्ये मात्र या ठिकाणी ते व्यस्त आहेत. तर त्या सगळ्यांना माझी विनंती आहे, <coughs> तुम्ही काय करा, करा नाही एखादं आंदोलन उभं, बसा आमरण उपोषणाला, आम्ही आहोतच की मराठे तुमच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे तुम्हाला पाठबळ देण्यासाठी. पण ते तुम्ही कधीही करणार नाही, फक्त तुमचं प्रेम हे दाखवण्यापुरतं आहे. मग का नाही आला तुम्ही या ठिकाणी आंतरवाली सराटीला, का नाही आला तुम्ही मुंबईला? आणि दादांनी सांगितलं होतं ना तुम्हाला, जवळपास एक 18 ते 16 ते 18 तासाचा वेळ होता, त्यावेळेसही सांगू शकतात, आजही वेळ तुमच्याकडे आहे, पण ते तुम्ही करणार नाहीत, कारण की तुम्हाला दादांना बदनाम करायचं आहे. ते कसे चुकीचे होते हे या ठिकाणी तुम्हाला सांगायचं काम करायचे, तर त्यांनी काही फरक पडणार नाही. आजही या अगोदर सुद्धा गरजवंत मराठे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे होते, ते आजही या ठिकाणी खंबीरपणे उभे आहेत. परंतु काय माहितीये का, तुमचं समाजामध्ये एक नाव आहे, तुम्ही एका संघटनेसाठी काम केलेलं आहे, कुणी काही पक्षावाले आहेत, कुणी काही संघटनेमध्ये काम करणारे आहेत आणि ते आम्हाला शेंबडं म्हणायले. अरे बाबा, आम्हाला कळतं ना, आम्ही काही इतके, आम्हाला जरी एवढा मोठा आरक्षणाचा अभ्यास जरी नसला तरी आम्हाला आमचं हित कशात आहे ते कळतं. आतापर्यंत आम्ही दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलो तर या ठिकाणी कुणबीच्या नोंदी सापडल्या आहेत, त्याचे सर्टिफिकेट सुद्धा या ठिकाणी लोकांनी काढलेले, हा फायदा नाही तर काय आहे?
आणि निश्चितच दादा जी लढाई आहे ती अतिशय योग्य पद्धतीने लढत आहेत. एकदा कायदा झाला की प्रश्नच मिटला ना, पण तोपर्यंत सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दम नाही, कारण तुमचा स्वार्थ त्यामध्ये दडलेला आहे. तुमचा नाव कुठं होत नाहीये. तुमचं मेन दुखणं हे आहे की मनोज जरांगे पाटील म्हणजे दादांसारखा एका शेतमजुराचा मुलाने एवढं मोठं आंदोलन उभं केलंय, एवढं मोठं क्रेडिट त्या ठिकाणी त्या आमच्या भावाला जातंय, तर ते तुम्हाला खपत नाही, कारण की तुम्ही 10-10, 20 वर्ष, 20-20 वर्षापासून मराठा समाजासाठी काम करतात, परंतु तुमची काम करण्याची पद्धत आणि दादांचं काम करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. दादांचं तुम्हाला शिक्षणाचा प्रश्नचिन्ह उपस्थित करतात, तुम्ही म्हणता दादांना आरक्षणाचा अभ्यास आहे किंवा नाही, तर मागच्या कित्येक वर्षापासून ते मराठा आरक्षणाचाच अभ्यास करतायत आणि गोरगरीब मराठ्यांचं हित कशात हे त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्यामुळे तुम्ही फेसबुक लाईव्ह वरती येऊन किंवा एखाद्या चॅनलवरती बाईट देऊन त्यांनी काही फरक पडणार नाही. आम्ही गरजवंत मराठे दादांच्या पाठीमागे होतो आणि आजही आहोत आणि यापुढे भविष्यामध्ये सुद्धा या ठिकाणी राहणार आहोत. त्यामुळं कृपया जे गोरगरीब मराठे त्यांना डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करू नका. त्यांच्या मनामध्ये दादांच्या विषयी प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यासाठी कृपया आपलं ज्ञान पाजळण्याचा प्रयत्न करू नका. तुमचं ज्ञान पाजळायला आणखीन खूप सारे ठिकाण आहेत, तर तिथं या ठिकाणी ज्ञान पाजळा. तुम्ही काय करता, तुम्हाला कोणाबद्दल द्वेष आहे, तुम्ही कशा पद्धतीनं कार्य करतात, किती अंग चोरून तुमचं काम असतं, हे सगळ्या दुनियेला माहिती आहे, ते आम्हाला सांगण्याची गरज नाही. त्यामुळं जर ह्या आंदोलनाची धुरा, या आंदोलनाचं नेतृत्व गोरगरीब मराठ्यांच्या लेकराकडे असेल तर राहू द्यात ना, तेच आमचं हित करणार आहेत. आम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहेत, आम्ही काही येडे थोडेच आहेत दादांच्या पाठीमागे उभा राहायला. दादांनी आम्हाला जे पाहिजे ते आम्हाला या ठिकाणी मिळवून दिलेलं आहे. त्यामुळं तुम्ही सोशल मीडियावरती तुमचं जे बोलणं चालू आहे ते कृपया थांबवावं आणि गोरगरीब मराठ्यांचा हा लढा सुरू आहे तर तो लढा या ठिकाणी सातत्याने कंटिन्यू पुढे राहू द्यावा, हीच एवढी या ठिकाणी छोटीशी विनंती. तुमच्या बोलण्याने काहीही फरक पडणार नाही. तूर्तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा.